मूर्तिजापूर तालुक्यातील अकोली जहागीर येथे दिनांक 26 सप्टेंबर रोजी ढगफुटी झाली. त्यामध्ये बऱ्याच नागरिकांच्या घराचे नुकसान झाले. घरातील अन्नधान्य, लहान मुलांच्या वह्या, पुस्तके, दप्तरे, पाळीव प्राणी यांचे नुकसान झाले. ज्या ठिकाणी वास्तव्याला असलेले नागरिकांना शासकीय मदत मिळण्याकरिता अनंत अडचणी निर्माण झाली आहे. रहिवाशी जागा ही शासकीय असल्यामुळे त्यांना शासकीय मदत देण्यात दिनांक 1 ऑक्टोबर रोजी उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार यांना गावातील 50 ते 60 लोकांनी कार्यालयात येऊन आपल्या मागणीचे निवेदन सादर केले. गावातील 50 वर्षापासून वास्तव्य असलेले लोकांना पंतप्रधान आवास योजनेचे घरकुलसुद्धा मंजूर असून नियमाकुल करण्यासाठी गावकऱ्यांनी अनेक वेळा निवेदन देऊन त्यावर प्रशासनाने कुठलीही कार्यवाही केली नाही. शासन मोठे मोठे जाहिरात व प्रचार करीत असून शासन आपल्या दारी आपले सरकार विविध शासकीय योजना शासन राबवत असतात. शासकीय अधिकाऱ्याकडून कुठेतरी या ब्रीदवाक्याप्रमाणे कार्यकर्त्यांना दिसत नाही. या गावातील 35 ते 40 लोकांना त्या जागेवर पूर्वी इंदिरा आवास योजनेचे घरे बांधून देण्यात आली होती. ती घरे ढगफुटी पावसामुळे नेस्तनाबूत झाली. याच गावातील 40 लोकांची पंतप्रधान आवास योजनेची घरकुले मंजूर असून नियमाकुलच्या कचाट्यात अडकली आहेत. या नागरिकांची प्रशासनाला घरे द्या अशी एकच मागणी आहे. त्या जागेचे नियमाकुल करून लाभ द्या. ही मागणी मान्य न झाल्यास उपविभागीय कार्यालयासमोर लहान मुलांसह आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिला आहे. या निवेदनाची दखल कर्तव्यदक्ष अधिकारी उपविभागीय अधिकारी संदीप अप्पार यांनी या 50 वर्ष वास्तव्य असलेल्या लोकांच्या घरे नियमाकुल करण्यासाठी उपविभागीय कार्यालयात दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता बैठकीचे आयोजन केले आहे. त्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ आंबेडकर गटाच्या जिल्हाध्यक्षा सीमा सरदार, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच धनराज ठाकूर, ग्रामसेवक, गावातील तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी इत्यादी समिती अधिकारी उपस्थित राहणार आहे.
त्यांनी बोलावलं. मी Republican Party of India Ambedkar ह्या पक्षाची जिल्हा महिला अध्यक्ष आहे. माझ्या पक्षातर्फे मी यांना पाठिंबा दिलेला आहे. यांचं मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही 7 तारखेला इथं यांना पाठिंबा देऊ उपोषणाची तयारी करू.
माझ्या गावात ढगफुटीमुळे खूप नुकसान झालं आहे. माझं घर वाहून गेलं आहे आणि आम्हाला एक वर्षापासून आम्ही निवेदन देऊन राहिलो, पण त्या निवेदनाला काहीच लाभ नाही भेटून राहिला. म्हणजे अधिकारी लक्षच नाही देऊन राहिले माझ्या गावाकडं. तर माझं असं म्हणणं आहे की जर या 2-3 दिवस आमचं जर म्हणजे जे आहे निवेदन त्यांनी जर पूर्ण केलं तर ठीक, नाहीतर आम्ही उपोषणाला इथं बसणार आहोत.
माझ्या मते तुमच्या गावा तुम्ही जिथं आता सध्या रहिवासी आहे ते जागा ई क्लासची आहे, तर असे त्या ई क्लास जागेवर किती रहिवासी राहतात आज रोजी?
आम्ही 32. माझ्या गावात रहिवासी 32-40 मुलं फॅमिली आहे तिथं राहतात.
आता आज हे निवेदन तुम्ही कशासाठी देऊन राहिले?
हे घरकुल म्हणजे विकलाची जागा आहे, तर आम्हाला गाववाढीसाठी करण्यात यावं.
अगर तुमचं येत्या काही दिवसात नियमाकुल झालं नाही तर तुमचा पुढचा पवित्रा काय राहतो?
जर आमचं नियमाकुल नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत, नाही तर आम्ही आमच्या जीवाचं काय आत्मदान करणार आहोत.
धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.